पूर्व माध्यमिक शाळेवरील मुख्याध्यापिकांचा खूप चांगल्या प्रकारे घेण्यात आला निरोप समारंभ. संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थ ठिकाण वरवट बकाल येथील पूर्व माध्यमिक शाळेमध्ये आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवापूर्ती सोहळा घेण्यात आला. पूर्व माध्यमिक शाळेच्या पिंजरकर मुख्याध्यापिका ह्या मागील सहा ते सात महिन्यापासून कार्यरत होत्या. शासनाच्या वयमर्यादा व अटी पूर्ण असलेल्या नियमानुसार उच्च श्रेणी मुख्याध्यापिका पदावर असलेल्या पिंजरकर मुख्याध्यापिका यांचे वय पूर्ण अठ्ठावन्न वर्ष झाल्यामुळे आज रोजी सेवानिवृत्त झाल्या. त्यानिमित्ताने आज रोजी पूर्व माध्यमिक शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून शिक्षिका रोंदळे यांनी त्या ठिकाणी संचलन केले व सर्व उपस्थित असलेले महिला पुरुष शिक्षक शिक्षिका त्यांच्याकडून अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झालेल्या मुख्याध्यापिका पिंजरकर यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ तसेच गजानन महाराज यांची प्रतिमा भेट देण्यात आली. तसेच शाळेवरील खरात महिला यांनी सुद्धा सेवानिवृत्ती झालेल्या पिंजरकर मुख्याध्यापिका यांना भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोषी भुकार, उपाध्यक्ष रत्नाताई इंगळे, सदस्य प्रियांकाताई बकाल, सुनीताताई आरखेल, त्यामध्ये प्रमुख अतिथी असलेले मान्यवर बाबुराव नांदोकार तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच संतोष टाकळकर, शेख शरीफ शाळा समिती सदस्य, विजू आनेरे ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह पूर्व माध्यमिक शाळेवरील संपूर्ण शिक्षक व शिक्षिका हे सर्व उपस्थित राहून शाळकरी मुलांनी या कार्यक्रमात खूप चांगला प्रतिसाद दाखवून निवृत्त झालेल्या मुख्याध्यापिका पिंजरकर यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पिंजरकर टीचर रिटायर होत आहे, तर काही दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐका.
मी कुमारी लक्ष्मी विठ्ठल पिंजरकर, सहाय्यक शिक्षिका म्हणून अकरा एक एकोणनव्वदला पंचायत समिती संग्रामपूर येथे रुजू झाले. मला त्याच्यानंतर माझी उच्च श्रेणी म्हणून प्रमोशन झालं माझे आणि प्रमोशन झाल्यानंतर मला वरवट बकाल दीप मराठी केंद्रीय शाळा उच्च प्राथमिक शाळा वरवट मिळालं आणि सात महिन्यापासून मी इथे कार्यरत आहे. खरोखरच आज माझा सत्कार समारंभी मला एवढं सांगावं असं वाटते की बा मुलांना देऊन तुम्ही चुणूक दाखवली आणि जेव्हा तुम्ही त्या मुलांना विद्या आत्मसात करण्यासाठी तुम्ही जरा प्रयत्न करता जास्तीचे, त्यावेळेस तुम्हाला मुद्दे विद्यार्थी किती प्रतिसाद देतो आणि त्यांना जसा जसा जास्त तुम्हाला प्रतिसाद दिला तसं तसं तुम्हाला असं वाटते की बा आपण काय जिंकलो. जसं तुम्हाला कुटुंबात सुख मिळणार नाही. तर समारंभी एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करून माझ्याविषयी एक कृतज्ञता द्या व्यक्त केली आणि माझ्या सहाय्यक शिक्षकांनी जे मला वागणूक दिली आणि समजून घेतलं त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते.